आयुष्य आपल्याला कधी कधी असं काही देऊन जातं ज्याचा आपण कधी स्वप्नातही विचार केला नसतो. जेव्हा आपण 90च्या दशकातलं एखादं गाणं ऐकतो तेव्हा मन कुठेतरी भूतकाळात हरवून जातं. त्या गाण्याच्या प्रत्येक शब्दात, प्रत्येक सुरात एक जादू असते जी आपल्याला थेट आपल्या बालपणात आठवणींमध्ये घेऊन जाते. आणि जर त्या गाण्याचा आवाज असेल कुमार सानू यांचा, तर मग ती जादू आणखीनच वाढत जाते. आशिकीच्या अब तेरे बिन जी लेंगे हम पासून दिवानाच्या सोचेंगे तुम्हें प्यार पर्यंत त्यांचा आवाज आजही आपल्या मनात घर करतो. पण हा आवाज फक्त गाण्यापुरता मर्यादित नाही, त्यात आहे एका साध्या माणसाची असामान्य कहाणी, ज्याने स्वप्नांना पंख लावले आणि मुंबईच्या चकचकीत दुनियेत आपलं नाव कोरलं. कुमार सानू, ज्यांचा आवाज लाखो लोकांच्या हृदयाला भिडला, त्यांचा प्रवास कसा असेल? कोलकात्याच्या गल्ल्यांमधून मुंबईच्या चित्रपटसृष्टीपर्यंतचा हा रस्ता किती खड्ड्यांनी भरलेला असेल, चला जाणून घेऊया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. कुमार सानू, खरं नाव केदारनाथ भट्टाचार्य, यांचा जन्म पश्चिम बंगालच्या कोलकात्यात झाला. तिथल्या साध्या वातावरणात त्यांचं बालपण फुललं. त्यांचे वडील संगीत शिक्षक होते. घरी मुलांना शिकवताना त्यांचे सूर कानावर पडायचे आणि त्या सुरांनी लहानग्या केदारनाथच्या मनात संगीताचं बीज रोवलं. माझे वडील संगीत शिकवायचे आणि मी ते पाहत मोठा झालो, असं कुमार सानू सांगतात. त्यांचं मन लहानपणापासूनच संगीताकडे झुकलं होतं, इतकं की बी कॉमचं शिक्षणही त्यांनी मध्येच सोडलं आणि संगीतालाच आपलं आयुष्य बनवलं. लहानपणी त्यांनी व्यासपीठावर गायलं तेव्हा प्रेक्षकांनी टाळ्यांचा कडकडाट केला. त्या टाळ्यांनी त्यांचा आत्मविश्वास वाढवला. हेच माझं क्षेत्र आहे असं त्यांना तेव्हाच जाणवलं. पण स्वप्न पाहणं आणि ती पूर्ण करणं यात खूप फरक असतो. कोलकात्यात हॉटेल्समध्ये गाण्यापासून त्यांनी सुरुवात केली. तिथे चांगले पैसे मिळायचे, पण त्यांचं मन काही थांबायला तयार नव्हतं. त्यांना हिंदी चित्रपटसृष्टीत गायचं होतं. त्यासाठी त्यांनी कोलकात्यातच गाण्याच्या कॅसेट बनवल्या, बंगाली संगीतकारांना पाठवल्या, पण संधी मिळाली नाही. मग त्यांनी ठरवलं आता मुंबईतच जायचं. 1986 साली वयाच्या अवघ्या 29व्या वर्षी कुमार सानू यांनी मोठ्या भावाकडून 1100 रुपये उसने घेतले आणि ट्रेन पकडून मुंबई गाठली. मुंबईत आल्यावर अवघ्या 6 दिवसात त्यांना पहिली नोकरी मिळाली. आराधना गेस्ट हाऊस मध्ये गायची. तिथे त्यांनी हंगामा क्यो हे बरपा हे गाणं गायलं आणि लोकांनी त्यांना टाळ्यांनी दाद दिली. विशेष म्हणजे त्यांना 14,000 रुपयांची टीपही मिळाली आणि त्या दिवशीच नोकरीही मिळाली. पण हा फक्त एक आधार होता. त्यांचं खरं स्वप्न होतं हिंदी चित्रपटसृष्टीत गायक बनणं.
मुंबईत त्यांनी संघर्ष केला, पण कधी हार मानली नाही. त्यांचा प्रेरणास्थान होता किशोर कुमार यांचा आवाज. सुरुवातीला त्यांनी किशोरदा यांची नक्कल केली, पण लवकरच त्यांना जाणवलं की फक्त नक्कल करून चालणार नाही, स्वतःची शैली निर्माण करावी लागेल. मी किशोरदा यांच्या गाण्यांमध्ये माझी शैली मिसळायला सुरुवात केली, असं ते सांगतात. आणि मग आला तो क्षण जेव्हा त्यांना आशिकी चित्रपटाची संधी मिळाली. 1990 साली आलेला आशिकी हा चित्रपट कुमार सानू यांच्या आयुष्याचा टर्निंग पॉइंट ठरला. या चित्रपटातील अब तेरे बिन जी लेंगे हम, नजर के सामने, धीरे धीरे से मेरी जिंदगी में आना यासारखी गाणी रातोरात हिट झाली. या गाण्यांनी कुमार सानू यांना एका नव्या उंचीवर नेऊन ठेवलं. लोक त्यांच्या आवाजाचे दिवाणे झाले. चंदन टॉकीज मध्ये चित्रपट पाहायला गेले तेव्हा प्रेक्षक गाण्यांवर पैसे फेकत होते आणि त्यांचं नाव चर्चेत होतं. लोक माझ्या शेजारून माझ्याच गाण्याची चर्चा करत होते, पण मला कोणी ओळखत नव्हतं, असं ते हसत सांगतात. आशिकी नंतर त्यांचा प्रवास थांबला नाही. साजन, बाजीगर, दिवाना यांसारख्या चित्रपटांनी त्यांचा आवाज घराघरात पोहोचवला. जवळपास 25,000 गाणी गाऊन त्यांनी एक विश्वविक्रमच केला. फक्त हिंदीच नाही तर Marathi, बंगाली, तमिळ, तेलुगू, कन्नड अशा अनेक भाषांमध्ये त्यांनी गाणी गायली. त्यांच्या गाण्यांमध्ये बंगाली उच्चारणाचा लवलेशही नाही, कारण त्यांनी उर्दू शिकवणी घेऊन शब्दफेक आणि उच्चारणावर खूप मेहनत घेतली. कुमार सानू यांचा आवाज जितका गोड आहे तितकाच त्यांच्या हातचा स्वयंपाकही स्वादिष्ट आहे. त्यांना स्वयंपाकाची प्रचंड आवड आहे. बंगाली पदार्थांपासून ते चायनीज, इटालियन, दक्षिण भारतीय सगळं काही ते बनवतात. मी स्वयंपाकात प्रयोग करतो असं ते अभिमानाने सांगतात. अलका याग्निक, शान यासारखे गायक त्यांच्या घरी जेवायला यायचे आणि त्यांच्या हातच्या जेवणाची तारीफ करायचे. या स्वयंपाकाच्या आवडीमागे ही आहे त्यांच्या लहानपणाची आठवण. आई मला मांडीवर घेऊन मातीच्या चुलीवर स्वयंपाक करायची असं ते सांगतात. तेव्हापासून त्यांना स्वयंपाकाची गोडी लागली. आईकडून त्यांनी स्वयंपाकाचे धडे घेतले आणि आजही ते नवीन रेसिपी बनवताना तितकाच आनंद घेतात. त्यांच्यासाठी स्वयंपाक हा फक्त अन्न बनवणं नाही, तर एक कला आहे ज्यात ते आपलं मन रमवतात. कुमार सानू यांचं यश हे त्यांच्या मेहनतीचं आणि सकारात्मक दृष्टिकोनाचं फळ आहे. गुलशन कुमार यांच्यासारख्या व्यक्तींनी त्यांना खूप आधार दिला. धीरे धीरे से हे गाणं त्यांना गुलशन कुमार यांच्यामुळेच मिळालं आणि त्याच गाण्याने त्यांना स्टार बनवलं. पण यश मिळालं तरी ते कधीच संघर्ष विसरले नाही. आजही ते नव्या कलाकारांना प्रोत्साहन देतात, त्यांच्याबरोबर गाणी गातात आणि त्यांना पुढे येण्यासाठी मदत करतात. 90च्या दशकातील संगीताबद्दल बोलताना ते सांगतात, त्या काळात संगीताला खूप किंमत होती. चित्रपटाचं संगीत विकून चित्रपटाचं निम्म चित्रीकरण व्हायचं. पण आज काळ बदलला आहे. ऑर्केस्ट्रापासून ऑटो ट्यून आणि आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स पर्यंत संगीत क्षेत्रात खूप बदल झाले. तरीही त्यांना वाटतं 90च्या दशकातील रोमॅन्टिक गाणी हीच चित्रपटसृष्टीच्या संगीताचा आत्मा आहे.
कुमार सानू यांचं आयुष्य फक्त गाण्यांपुरतं मर्यादित नाही. त्यांचे विचार, त्यांची तत्व यातूनही त्यांचं मोठेपण दिसतं. खोटं बोलू नका, गरजवंताला थेट मदत करा आणि ताठ मानेनं जगा, असं ते सांगतात. चित्रपटसृष्टीत गटबाजी असली तरी ते त्यापासून दूर राहतात. मी सकारात्मक माणूस आहे, गाणं गातोय की नाही याचा विचार करत नाही, असं त्यांचं ठाम मत आहे. कुमार सानू यांचा प्रवास म्हणजे स्वप्नांचा पाठलाग, मेहनत आणि सकारात्मकतेची कहाणी आहे. कोलकात्याच्या गल्ल्यांमधून मुंबईच्या चित्रपटसृष्टीपर्यंतचा त्यांचा प्रवास सोपा नव्हता, पण त्यांनी कधी हार मानली नाही. त्यांचा आवाज आजही लाखो लोकांच्या मनात घर करतो. तुम्हाला कुमार सानू यांचं कोणतं गाणं सर्वात जास्त आवडतं? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.